विरार पूर्वेकडील चंदनसार येथील पेट्रोल पंपाच्या मालकाची हत्या केली असल्याची घटना घडली असून मुंबई अहमदाबाद महामार्गावरील पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत सदर मालकाचा मृतदेह चारचाकी वाहनात आढळून आला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार विरारच्या चंदनसार येथील पेट्रोल पंपाचे मालक रामचंद्र खाकराणी वय पंच्याहत्तर हे रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास व्यवस्थापकाकडून पन्नास हजार रुपये घेऊन घरी येण्यासाठी निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांचा नेहमीचा चालक मुकेश खूबचंदानी वय चोपन्न हा होता. मात्र खाकराणी घरी पोचले नाही. त्यांच्या मुलाने संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र खाकराणी आणि चालक मुकेश खूबचंदानी या दोघांचे फोन बंद लागले होते. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात ते बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत वसई फाटा येथे सोमवारी दुपारी रामचंद्र खाकराणी यांचा मृतदेह गाडीत आढळून आला. त्यांचा गला दाबून हत्या करण्यात आल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या घटनेची माहिती मिळताच पेल्हार पोलीस व नायगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पुढील कार्यवाही सुरू केली. गाडीचा चालक मुकेश खूबचंदानी हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.